आवाज मानदेशाचा गाव तिथे शाखा काढून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढवणार असून सर्वसामान्य लोकांसाठी विकासात्मक कार्यक्रम राबवणार असल्याचे मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी सांगितलं यावेळी गोंदवल्यातील पक्ष कार्यालयामध्ये झालेल्या कार्यक्रमात धैर्यशील पाटील यांच्या हस्ते फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आणि पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले यावेळी मनसे फलटण तालुका अध्यक्षपदी किसनराव काशेद यांची नियुक्ती करण्यात आली यावेळी उपजिल्हाध्यक्ष सचिन पवार जिल्हा संघटक सूरज पवार खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे रणजित पडमलकर राजू जाधव राहुल काटकर अभिजित साळुंके लखन पारसे विश्वराज कट्टे धनराज जाधव अमित दुर्गुडे भास्कर कर्वे मयूर जाधव राहुल गायकवाड शुभम भालके नितीन जाधव गणेश रणवरे विक्रम खोमणे सुमित दुर्गुडे रमेश तरटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आम्ही सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामधून हजारोच्या संख्येने आज कार्यकर्त्यांचा मनसेमध्ये जाहीर प्रवेश के करून घेतलेला आहे आणि लवकरात लवकर राजसाहेबांचे विचार घरोघरी पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि फलटण तालुक्यामध्ये जिथं गाव तिथं शाखा काढण्याचं आम्ही नियोजन सगळं केलेलं आहे आज आम्ही फलटण तालुक्यामध्ये तालुकाध्यक्ष तालुका उपाध्यक्ष शहराध्यक्ष यांच्या नियुक्ती करण्यात आलेल्या आहेत त्या पद्धतीने आज तालुकाध्यक्ष आमचे किसनराव काशीद यांना तालुकाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांना आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं आम्ही त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढं त्यांनी पक्षवाढीसाठी चांगलं काम करावे एवढी त्यांना विनंती करतो सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दादा पाटील यांनी आज फलटण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या फलटण तालुका अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे विचार आणि धैर्यशील दादा पाटील यांच्या विचाराने फलटण तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण काम करणार आहोत लवकरच संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा आणि कार्यकर्ते तयार करून एक राजसाहेबांचे विचार प्रत्येक गावामध्ये पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत जसं राजसाहेबांच्या विचारामध्ये जसं गाव विकसित झाले तर संपूर्ण राज्य विकसित होईल संपूर्ण देश विकसित होईल तशाच प्रकारे आम्ही प्रत्येक गावामध्ये राजसाहेबांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करून हजारोच्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या राष्ट्रविकासासाठी आम्ही काम करणार आहोत मान न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे दहिवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान ओफेर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा